नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल असा मोकळा सळसळीत उपवासाचा जीरा राईस आणि चमचमीत अशी शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. अगदी झटपट बनवून तयार होते आणि एक खास ट्रिक आपण आज येथे वापरणार आहे की ज्यामुळे आपला जो वरईचा भात आहे तो अगदी छान मोकळा सळसळीत दाणेदार असा होईल. त्यामुळे उपवासाची चिंता आता सोडा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर करूया आजचा हा पोटभरीचा पदार्थ आणि चमचमीत चवदार असा. वळूया आजच्या रेसिपीकडे. तर उपवासाची जीरा राईस आणि आमटी बनवण्यासाठी आपल्याला आज वरई लागणार आहे. तर एक वाटी वरई आपण येथे घेतलेली आहे. आता वजनी माप ह्याचं दोनशे पन्नास ग्रॅम आहे. तर चार ते पाच व्यक्तींसाठी भरपूर प्रमाणात ही वरईचा मोकळा सळसळीत जीरा राईस तयार होतो. तर आता नेहमीप्रमाणे न करता आपण थोडीशी वेगळी ट्रिक येथे वापरणार आहोत. कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपण एक चमचा जिरे टाकून छान असे फुलेपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सर्व फ्राय झालं की यामध्येच आपल्याला जी वरई घेतलेली आहे ती तुपावर छान अशी खमंग चार ते पाच मिनिटं आपल्याला मंद आचेवर हिला भाजून घ्यायचं आहे. आता ही भाजल्यामुळे छान अशी फुलते आणि आपली मोकळी सळसळीत असं वरईचा जीरा राईस तयार होतो. नेहमी आपण काय करतो, गरम पाण्यामध्येच डायरेक्टली वरई टाकतो, त्यामुळे तो भात खाण्यासाठी एकदम असा चिकट होतो किंवा खाण्यासाठी चांगला लागत नाही. तर आता ही वरई भाजून झाली की ती काढून ठेवायची आहे आणि त्याच कढईमध्ये आपण एक वाटी वरईसाठी येथे दोन वाटी पाणी वापरणार आहोत. हे बघा, पाणी हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी वरईचा जो जीरा राईस होणार आहे तो अगदी आपला एकदम मापात मोकळा सळसळीत होणार आहे. थोडंसं पाणी आपण जास्त टाकलं तरी सुद्धा चालेल, परंतु त्यामधून ते काढून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आपण आणि पाण्याला छान खळखळून उकळी आली की जी वरई आपण भाजून घेतलेली आहे तुपामध्ये ती थोडी थोडी करून कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि असं कंटिन्यू याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर आपली जी वरई आहे त्याच्या गाठी बनण्याची शक्यता असते. आता ह्याला फारही वेळ लागत नाही बनण्यासाठी, अगदी मिनिटात बनून तयार होतो. हे बघा, पटकन आता ही अर्धवट शिजून सुद्धा तयार झाली आहे मिनिटामध्ये आणि जिरे यामध्ये टाकल्यामुळे अतिशय छान आणि स्वादिष्ट अशी याची टेस्ट लागते. तुपावर भाजल्यामुळे हे छान असा मोकळा सळसळीत वरईचा भात आपला तयार होतो. आता थोडंसं पाच मिनिटासाठी आपण ह्याला झाकण ठेवून देऊया आणि गॅस अगदी आपल्याला मंद आचेवर करायचा आहे. आपण बघू शकतात पाच मिनिटांनी सर्व पाणी याचं आटून गेलेलं आहे आणि मोकळा सळसळीत आपला वरईचा भात हा तयार झालेला आहे.
हे बघा, आता हा साईडला ठेवून देऊया आपण आणि पुढची तयारी करायला घेऊया. आता आपल्याला आमटी करायची आहे, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहे, म्हणजे छोटी एक वाटी, तीन चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि एक चमचा मीठ आपल्याला येथे लागणार आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये ओला नारळाची चव तीन ते चार चमचे टाकली तरी सुद्धा चालू शकेल, परंतु आज आपण येथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने छान अशी टेस्टी आमटी बनवणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे आता साहित्य घेतलेलं आहे आमटीसाठी ते सर्व एकत्रच टाकून घ्यायचं आहे, त्याला काही वेगवेगळं वाटण्याची अजिबात गरज नाही. आता सर्व साहित्य आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून हे बारीक करायचं आहे, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे याची. हे बघा, आपली ही शेंगदाण्याची पेस्ट तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आज ही आमटी बनवणार आहोत, परंतु जीरा राईस आणि या आमटीचं कॉम्बिनेशन अगदी अफलातून असं लागतं. आता कढईमध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, त्यावरती पुन्हा आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. आता जिरे छान आपल्याला असे फुलू द्यायचे आहे, तडतड वाजेपर्यंत याला खमंग अशी फोडणी द्यायची आहे. यामध्येच दोन आपण सुक्या बेडगी लाल मिरची टाकून घेणार आहोत. आता या बेडगी लाल मिरची ऐवजी आपण साध्या सुक्या लाल मिरच्या टाकल्या तरी सुद्धा चालू शकेल येथे. आता ह्या सुद्धा तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या आहे आणि यामध्येच आपण शेंगदाण्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती थोडी थोडी करून टाकून घ्यायची आहे आणि तूप सुटेपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, छान याला तूप सुटायला लागलं की यामध्ये आपण एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. आता ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. अगदी झटपट बनून तयार होते ही आमटी सुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा फार अप्रतिम अशी ह्याची टेस्ट लागते. साजूक तुपामुळे ह्याचा सुगंध आणि स्वाद दोन्ही फार छान लागते. आता थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे बघा, आणि झटपट अशी आपली ही आमटी सुद्धा बनून तयार झालेली आहे. आपण याला नंतर जिरे आणि लाल मिरचीचा तडका देऊन घेणार आहोत, परंतु जेव्हा आपण ती जेवणाच्या ताटात वाढ-, वाढतो त्यानंतर आपण तडका देऊन घ्यायचा आहे. आता या सुक्या लाल मिरच्यांमुळे याला थोडासा असा लालसर कलर आलेला आपल्याला दिसत असेल. आता ही आमटी सुद्धा आपली बनून तयार झालेली आहे आणि जे आपण वरईचा भात जो झाकून ठेवला होता त्याचा सुद्धा पूर्ण पा-, थोडंसं पाणी होतं ते सुकलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा आपण थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे बघा, छान असं मिक्स करायचं आहे. आपण बघू शकता दाणेदार मस्त आपला मोकळा सळसळीत वरईचा भात जीरा राईस तयार झालेला आहे. हे बघा, आपण बघू शकता इथे आमटी आणि भात दोन्ही आपलं झटपट बनून तयार आहे. आमटीला वरून मी थोडासा तडका दिलेला आहे लाल तिखट आणि जिरे.
टाकून एक चमचाभर साजूक तुपामध्ये हे सर्व छान गरम करून येथे तडका दिलेला आहे. हे बघा, मिनिटात बनून तयार झालेले आहे. तर नक्की ट्राय करा. हा पोटभरीचा पदार्थ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.